दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही खूप वाईट काळ बघितला, मात्र दोन हजार सव्वीस या सालात तुमचे चांगले दिवस येणार. भोग संपले, आता सुखाचे दिवस सुरू होतील. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा. नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या ग्रह नक्षत्रांच्या गतीनुसार अनेक राशींसाठी भौतिक सुखसुविधांचा वर्षाव घेऊन येणार आहे. काही राशींच्या जीवनात आनंद, प्रगती आणि समृद्धीची नवी पहाट उगवणार आहे. मेष वार्षिक राशी भविष्य दोन हजार सव्वीस. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष बदल, प्रगती आणि नवीन ऊर्जेचं राहील. करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात नवे दरवाजे उघडतील. वृषभ वृषभ राशीसाठी हे वर्ष स्थैर्य, आत्मविश्वास आणि सामर्थ्य प्रकट करणारे ठरेल. तुम्ही केवळ योजनाच तयार करणार नाही, तर आयुष्याला तुम्हाला हवे तसे वळण देण्याची ताकद प्राप्त होईल. मिथुन मिथुन राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष बदल आणि नव्या संधींचं आहे. जीवनात प्रगती तसेच काही आव्हानेही येतील, मात्र ग्रहस्थिती तुमच्याकडून संतुलित विचार आणि योग्य कृती घडवून आणेल. कर्क कर्क राशीसाठी सूर्य आणि बृहस्पतीचा प्रभाव अत्यंत शुभ फळ देणारा ठरू शकतो. करिअरमध्ये उन्नती, व्यवसायात लाभ आणि वैवाहिक जीवनात स्थैर्य दिसतंय. सिंह हे वर्ष राशींच्या स्वामी सूर्याचे असल्यानं या राशीसाठी अत्यंत प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती, सत्तेचा लाभ, मानप्रतिष्ठा आणि आर्थिक स्थैर्य मिळू शकते. कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस हे करिअर, शिक्षण आणि आर्थिक प्रगतीचं वर्ष राहील. सूर्य आणि गुरुचा प्रभाव पदोन्नती, नोकरी किंवा स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश देऊ शकतो. तूळ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे करिअर आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान गुरुचा प्रभाव मोठा काम पूर्ण करण्यास, पदोन्नती मिळवण्यास आणि व्यावसायिक प्रतिष्ठा वाढविण्यास मदत करेल. वृश्चिक राशीसाठी दोन हजार सव्वीस हे धनलाभ, करिअर प्रगती आणि शिक्षणासाठी अत्यंत ग्रह शुभ राहू शकते. राहू आणि गुरुच्या प्रभावामुळे अचानक पैसा मिळणे, थकलेले पैसे परत मिळणे, प्रॉपर्टीतून फायदा अशा योगांची निर्मिती होते. धनु राशीसाठी वर्षाची सुरुवात काहीशी आव्हानात्मक राहू शकते. शिक्षण, करिअर आणि आरोग्यात अडचणी जाणवू शकतात. सूर्य मंगळाचा प्रभाव एकाग्रता आणि निर्णय क्षमतेवर परिणाम करू शकतो, पण फेब्रुवारीनंतर परिस्थितीत सुधारणा होईल आणि यशाचे दरवाजे पुन्हा उघडतील. मकर राशीसाठी हे वर्ष मिश्र पण प्रगती देणारं राहील. आर्थिकदृष्ट्या राहूचा प्रभाव अचानक धनलाभ देऊ शकतो. कुंभ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे व्यापार आणि आर्थिक परिवर्तनाचं वर्ष ठरेल. सूर्य आणि गुरुच्या प्रभावानं व्यवसायात वेग, नवे कॉन्ट्रॅक्ट आणि अनेक प्रकल्प पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. मीन राशीसाठी दोन हजार सव्वीस आर्थिक, करिअर आणि शिक्षणाच्या दृष्टीनं लाभदायक आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. आपली राशी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.